म्हण रे बाबू, त्या दिवशी लय सुद्धा गाणं म्हणून दाखवलं म्हणते त्या पाहुण्याले. म्हण रे बंट्या, म्हण बरं, मला ऐकू दे कसं येते तुला गाणं तर. म्हणू का मग? म्हणतोच आता. म्हण ना, म्हण ना लवकर बंट्या. आमच्या पप्पानी बुटानी हाणला, आमच्या पप्पानी बुटानी हाणला, कॉलेज शाळा सोडून बोंबलत फिरत होतो मी, कॉलेज शाळा सोडून बोंबलत फिरत होतो मी, मम्मी पप्पाला फसवलं चांगला, आमच्या पप्पानी बुटानी हाणला, आमच्या पप्पानी बुटानी हाणला. मस्त म्हटलं रे गाणं, लयच खास म्हटलं. आता गोंटीला म्हणा लावा ना एखादं गाणं. हो हो, म्हणू गोंटे एखादं गाणं. म्हण ना कोणतं बी. उब उब झाला माकडाचा दवाखाना, उब उब झाला माकडाचा दवाखाना, लाकडाच्या वखारीत माकडाचा दवाखाना, खरं म्हणा खोटं म्हणा, ओ तिथे येते रोगी नाना, ओ तिथे येते रोगी नाना. मस्त म्हटलं हो गोंटे गाणं. तुमच्या बंड्याच्या लग्नात म्हणायला लागा यायला गाणं. त्या भावाचं जमलं का नाही हो लग्न? नाही ना हो, योगच तर नाही राहिले. कोणाजवळ पाहत होतं ना पंचांग गिंचांग, त्याच्याशिवाय थोडी आधार लागत असते. पाहा लागन बाई. शास्त्री बुवा येतो म्हणे बा आज, का पाठवून देतो म्हणे ना, आज आलेच नाही अजून.
काय कोणाची वाट पाहून राहिली शास्त्रीची कोण्या?
हो ना, ते माझ्या भावाच्या लग्नाचे योग पाहिजे आहे ना, त्याच्यासाठी शास्त्रीला बोलावलं होतं मी. ते येतो म्हणे आज, अजून आलेच नाही म्हटलं.
काय नाही येत भावाच्या लग्नाची योगन काय नको सांगू. शास्त्री काय करणार आहे त्याले?
योग येत नाही कसे म्हणता तुम्ही? आता शास्त्री जवळ पाहिलं की आपल्याला समाधान होते. मग शास्त्री सांगते ना कोणत्या दिशेने योग आहे, या दिशेने फिरा तुम्ही, त्या दिशेने फिरा, मग त्या दिशेने पाहता येते. फलकाईच फिरून काय फायदा, विनाकारण फिरून काय फायदा. मग असं पाहिलं की जरा आधार लागते ना माणसाले.
काय समजते शास्त्रीले? चालली मोठी. शास्त्रीला काय समजते? गुण जुळवलं नेहन ते गुण जुळवल्यानं काय लग्न टिकूनच राहिले का? गुण जुळल्यानं हा ज्याचे गुण जुळते तर त्याच्या मग फारकत्या झाल्या नसत्या.
मुके बसा तुम्ही, तुम्हाला काही समजत नाही. तुम्हाला म्हटलं पहा त्या ज्योतिषाजवळ, तर तुम्ही काही पाहिलं नाही. मग आता मला माया काम करू द्या ना. तुम्हाला सांगितलं तुम्ही काही ऐकत नाही. आता माया मतानं मला करू देत जा.
कर तो मनानं कर, तो मनानं कर. ते बहिणाबाई चौधरीनं एरीच म्हणलं का, नको नको रे ज्योतिषा हात माया नको पाहू, नको नको रे ज्योतिषा हात माया नको पाहू, माया दैव मले कहे माया दारी नको येऊ. आणि चालल्या तुम्ही बाया तरी बी त्या ज्योतिषावर आणि शास्त्रीवर आणि भविष्यावर भरोसा ठेवाले.
आपण भरोसा कायचा, आपण योग पाहू राहिलो, लग्नाचे योग आहे का नाही तर.
लग्नाचे योग असतील तर त्याचं जुळलंच, हा नसतील योग तर राहील तसा मग. हा
कसं राहील, कसं काय म्हणता तुम्ही माझ्या भावाले? त्याच्यासाठी तर रांगा लागल्या आहे पोरीच्या, पण आपल्याला चांगला संबंध भेटला पाहिजे ना, चांगला करायला लागेल ना, त्याच्यासाठी पाहू राहिलो आम्ही योग.
बाबा बाबा रांगा लागेल आहे ना. नाही एक सोयरीक नाही येऊन राहिली ना, एक सोयरीक नाही येऊन राहिली आणि काय सांगतो तू? हा जाणूनच म्हणताना आम्ही दिवस नाही घेतला आणि इच्छी सोयरीक आली ती दिवस देऊनच नाही राहिले लोक पोराले. काय सांगतो तू? तो भाल तर अजिबातच दिवस नाही भेटून राहिले.
तुम्हाला काय करायला लागते, लग्न जुडो ना जुडो, आता ते शास्त्री येते, तुम्हाला बसायचं असेल तर बसा इथं, मी त्याला भविष्य विचारतो. आणि ते आता शास्त्री येणारच असेल, तुमचं असं बोलणं ऐकून ते शास्त्री काय म्हणा, लग्न जुडल्यावर तर मग लय पुढे पुढे करसान, जवयाचा मान लागन ना तुम्हाला, जवयाचा लग्नात मी मोठा जवाई नसेल तर करसान ना मग.
बाबा लय जवायला मान भेटते माझ्या सासरवाडीत नाही, घोडच असते एसी बसून वाजंत्रीच असते घरा लोक वाजवत काही बी बोलतं.
गजानराव तर घरी येतोय ना, आहेत का घरी गजानराव?
आले वाटते बाई शास्त्री बा.
हो या ना या ना, हेच होईन घर या.
जरासा उशीरच झाला यायला नाही.
होतेच ना उशीर घर माहीत नसल्यावर.
या महाराज बसा.
पहा मग शास्त्री बुवा आपल्या मेवणी बुवाचे योग येतात का नाही यंदा ते.
नाव काय म्हणलं तुमच्या उपवराचं, म्हणजे तुमच्या मेहुण्याचं नाव सांगा तुम्ही एकदाच.
सांगू ना टाका तो, सांगतो ना एकदाची कुंडली काढून द्या बरं त्याची.
हे माणूस तर शास्त्रीची मजाक करते का काय माहित बाई.
कुंडली आपल्याला जन्मनावाने पाहावी लागते, तेव्हा जन्मनाव तुम्ही सांगून टाकावे एकदा.
आता महाराज मला काय माहीत हो, त्याच्या बहिणीला माहीत. आता सांग बिचारे काय आहे तो भावाचं ते जन्मनाव.
सांगून टाका ताई तुम्ही जन्मनाव.
त्याचं नाव तर बापा जन्मनाव जयंत आहे वाटते.
वाटते नाही, बरोबर सांगा.
नाही नाही, जयंतच आहे. ते आमची आतू आलती का नाही, तिनं त्याच्या गावचा भटजी आणला होता श्रीधर शास्त्री. तो म्हणे जवळचं नाव आहे म्हणे जन्मनाव, मग काय ठेवा काय ठेवा म्हणे, तर मग जयंत ठेवलं होतं, आमच्या आतूनच ठेवलं होतं. तसं तर आमच्या आतून जयराम नाव ठेवलं होतं, पण आम्ही म्हटलं जयराम नाव चांगलं नाही वाटत, आम्ही सगळ्यांना मिळून त्याचं नाव जयंत ठेवलं मग.
बापा जयंत हो ना, राजकुमारच होता, सगळ्यांनी मिळून ठेवलं, पुऱ्या गाव मिळून ठेवलं होतं काय. महाराज राजा लयच ओव्या ओव्यात नाही बोलतीये.
आता शास्त्री लोकांची भाषा अशीच असते ना हो गजाननराव, अशीच असते ना. तर बाई आम्ही काढतो कुंडली जयंत या नावानं.
जंत नाही, जंत नाही हो, जयंत जयंत.
मला जयंतच म्हणून राहिलो मी.
जाय तू देत रो शास्त्री बोल एखादा कप चहा मांड होय.
जयंत जयंत म्हणजे रास मकर, मकर रास जयंताची. जयंत मकर रास, बुधवार दिवस खास, म्हणजे त्याला गुरु आहे.
आणला का चहा करू?
हो घ्या महाराज चहा.
ठेवा थोडा वेळ टेबलवर.
सांडेल तो पंचांगावर.
बाई जयंत या नावावरून त्याला आहे गुरु, चौथ्या महिन्यापर्यंत त्याची सोयरीक नका करू सुरू.
गुरु आहे म्हणते तो भावाच्या मागं, यंदा काही लग्न होत नाही म्हणते तो भावाचं.
चौथ्या महिन्यापासून जमते ना सोयरीक पाहिले, होत नाही कसं?
नाही होते, होऊ शकते लग्न चौथ्या महिन्यापर्यंत, त्याच्या मागे आहे गुरु, त्यामुळे त्याची सोयरीक कुठे करू नका सुरू.
बरं महाराज झालं असेल तर आता सांगा दक्षिणा किती द्या लागते तुम्हाला ते.
तुमच्याकडून काय जास्त घ्यायचे पैसे दक्षिणा रूपात तुम्ही देऊन द्या एक 500ची नोट.
बापा बापा 500 रुपये दिले झाले राजा. हा
नाही 500 लय नाही झाले.
तसं म्हणत नसते, महाराजांना जेवढे मागितले तेवढे देत असते.
हो देत असते, 500 नाही 1000 दे, माही काही म्हणणं नाही, पण ते तो भागून काढून घेजो आपले पैसे, नाही तर बस माझ्याजवळ देजो.
हो ना, द्यायला लावतो ना तुमचे 500 रुपये. आता मेवण्यासाठी 500 रुपये खर्च केले तर काय होते? त्याच्यासाठी मन दुखते तुमचं.
नाही, मनदुखाचं काही नाही, पण आपले पैसे, त्याचं लग्न आणि ते खर्च काय सोपी आहे का?
होतच असते खर्च. जवळ व्हा ना तुम्ही, मग फक्त काय जवळ नावालाच आहे का? जवळायचं काम करायला लागेल ना.
बरं बिचारे, दे दे, जाऊ दे तिकडे.
बरं, देतो महाराज पैसे, पण जमलं पाहिजे लग्न.
जमते ना, जमते ना, नाहीतर महाराजाले सोयरी केले पाठव मग. हां.
खूपच विनोदी आहे तो गजाननराव.
कायचे विनोदी, डोक्याला ताप आहे.
बरं, येतो मग मी.